स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. वडगाव नगरपंचायतीची निवडणूक आता सध्या सुरू झालेली आहे. निवडणूक घोषित देखील झालेली आहे. 10 तारखेला उमेदवारी अर्ज भरण्यात येतील. आजच आमदार सुनील शेळके यांनी भारतीय जनता सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार असतील हे घोषित करून एक प्रकारे स्वबळाची घोषणा केलेली आहे. भारतीय जनता पार्टी पक्षाची काय तयारी आहे?
नमस्कार, मी भास्कर बाबुराव म्हाळसकर. नुकतंच आमचे जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा कंद यांनी वडगाव नगरपंचायत निवडणुकीचा प्रभारी म्हणून माझी नेमणूक केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या या पश्चिम महाराष्ट्रामध्ये असणारे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांची देखील या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. आज वडगाव नगरपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण सर्व उमेदवार उभं करण्याची देखील प्रदेश आणि असणारे जिल्हाध्यक्ष म्हणून आम्हाला त्या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. खरं वास्तविकरित्या आज मावळ तालुक्यामध्ये लोणावळा, तळेगाव आणि वडगाव अशा ह्या निवडणुका लागलेल्या आहेत. आज या ठिकाणी आज नुकतेच मला वाटतं विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांनी वडगावमध्ये कुठंतरी राष्ट्रवादी पक्षाचा मेळावा किंवा वडगाव शहराचा मेळावा आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी स्वबळावर लढणार असं मला वाटतं त्यांनी घोषित केलं. परंतु मला असं सांगावंसं वाटतं की आमदारांनी एकाच वेळेला दिलेले शब्द आणि आज वेगवेगळे शब्द असे बोलू नये, कारण दोन पद्धतीचा विचार जर आपण करीत असेल, कारण आज तळेगाव असेल किंवा लोणावळा असेल ह्या ठिकाणच्या निवडणुकीच्या संदर्भात अजूनही कोणती त्यांनी घोषणा केलेली नाही आणि वडगावसारख्या ठिकाणी येऊन जी घोषणा केली, कारण काल मावळ तालुका भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म पाळलेला आहे आणि महायुतीचा धर्म पाळत असताना ज्या वेळेला आपण एक स्वयंघोषित पक्षाच्या वतीने काही घोषणा करता तर त्यावेळी काही गोष्टी विचारात घेतल्या गेल्या पाहिजेत. खरं वास्तविकरित्या भारतीय जनता पार्टी आणि वडगावमधल्या 17च्या 17 वार्डामधले आमचे देखील सगळे उमेदवार आज अगदी त्यांची उद्या मुलाखत देखील आम्ही सुरू करतोय. परंतु ज्या वेळेला माजी आमदार बाळाभाऊ भेगडे आणि विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके हे एकमेकांना कुठंतरी एकमेकांना पूरक म्हणून काही शब्द ज्या वेळेला बोलतात तर त्या शब्दांचा खऱ्या अर्थानं जर आपण या मावळ तालुक्यात जर खरं वास्तविक सर्वांगीण विकास करायचा असेल तर प्रत्येक गावामध्ये असलेल्या कार्यकर्त्यांमधली दुफळी ही कुठेतरी एकत्रित आणायची असेल तर कुठेतरी एकमेकांसंग एक दृष्टीने आपण विचारविनिमयाला देखील बसलं पाहिजे. आपण स्वतः येऊन जर वडगावसारख्या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे संपूर्ण सर्व उमेदवारांच्या वतीने घोषणा करून जात असेल तर ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य वाटत नाही. कारण जर आपल्याला खऱ्या अर्थाने या मावळचा विकास, शहरांचा विकास काही करायचा असेल तर हे महायुती म्हणून देखील काही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आपल्याबरोबर नाही म्हटलं तरी एक कामाचा काही भाग उचलला होता. आणि आजच वडगाव शहरामध्ये तुम्ही खरं वास्तविकरित्या बोलणी न करता ज्या पद्धतीने आज मेळाव्यामध्ये जे काय आश्वासन किंवा जे काय बोलून गेलात, परंतु कुठंतरी आपण एकत्रित येण्याचा आणि या मावळ तालुक्याला दिशा देण्याचं जर काम करीत असेल, काम करायचं असेल तर आपण कुठेतरी विचारविनिमय केला पाहिजे. कारण आज वडगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने जर लढायचंच झालं तर ह्यामध्ये आम्ही खरं वास्तविकरित्या आमच्याबरोबर असणारे श्रीरंगप्पा बारणे, शिंदेगट शिवसेना हा देखील आमच्याबरोबर आहे. RPIच्या दृष्टिकोनातून तो विचार आम्ही त्या पद्धतीने करतो. आणि एक महायुती म्हणून काही गोष्टी ज्या वेळेला आपण आजच्या समाजामध्ये एक चांगल्या रीतीने, कारण आज जर आपलं महाराष्ट्रामधलं सरकार आपल्या त्या पद्धतीचं आहे, तर आपण असं ज्या पद्धतीने जर एकत्रित आलो तर खऱ्या अर्थाने एक चांगल्या गुणवंत आणि खऱ्या अर्थाने समाजसेवा करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम यामधून होईल.
आप्पा, आपण या ठिकाणी बोलताना अजूनही विद्यमान आमदार असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं युती व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करता किंवा तशा चर्चेचा प्रस्ताव ठेवताय. मात्र आता बघायला गेलं तर राष्ट्रवादीच्या गोटाकडनं एक प्रकारे स्वबळाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि कदाचित त्या पद्धतीने त्यांची पावले देखील पडतील. अशा वेळी भारतीय जनता पार्टीची तयारी कुठपर्यंत आलेली आहे? पक्षाचे उमेदवार, त्याची यादी, त्या संदर्भातली काय परिस्थिती आहे?
नाही, स्वबळावर जर म्हटलं तर आमची पूर्ण तयारी झालेली आहे स्वबळावर. कारण आज काही कुठेतरी नवीन कुठेतरी अपक्ष निर्माण करायचा आणि संघटित करायचा असा भाग नाही, तर अगदी 52 पासून एक संघटित असणारा पक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. त्यामुळे तर नवीन नाविन्य हा शब्द मला वाटतं योग्य नाही, कारण इथं अगदी असणारा कार्यकर्ता आणि असणारे संपूर्ण विचारधारणा ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून तर जनसंघ आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीपर्यंत ती चालत आलेली आहे. तर त्यामुळं फक्त त्याला दिशा देण्याचं आणि एकत्रित संघटित करण्याचं काम फक्त करायचं आहे, नाहीतर इथला कार्यकर्ता आणि मतदार हा पूर्ण तयारीत आहे. आणि आज वडगावच्या बाबतीत विचारसान तर 17च्या 17 ठिकाणी देखील नगरसेवक आम्ही अगदी मुलाखतीला देखील तयार करण्यात आज आम्हाला थांबवायला लागते काही कार्यकर्त्यांना. आमच्या एका एका वार्डामध्ये आज 3-3 4-4 फॉर्म आलेले आहेत. उलट आम्हाला ते कुठंतरी शांत करून ती एकजूट निर्माण करावी लागेल. उलट आज समोर परिस्थिती अशी आहे की कुठंतरी आमचा नाराज झालेला कार्यकर्ता ते शोधतात का काय, हाच प्रश्न वडगावातल्या राष्ट्रवादीचा आहे.
आणखीन एक प्रश्न या ठिकाणी आहे की उमेदवार आपण म्हटलात की 17ही ठिकाणी आहेत, मात्र नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, प्रबळ उमेदवार भारतीय जनता पार्टी पक्षाकडे नाही अशी चर्चा होते, त्याबद्दल काय सांगाल?
आता एकंदरीत आमच्या नगराध्यक्ष पदासाठी 5 महिला इच्छुक आहेत. पाचही महिला इतक्या तत्पर आणि ह्या समाजामध्ये अगदी म्हणजे त्यांना देखील आम्हाला सांत्वन करून सांगावं लागेल की आपण कोणतरी एक उमेदवार उभा करू म्हणून.
शेवटचा प्रश्न, जर महायुती झाली तर त्यासाठीची कशा प्रकारे चर्चा करणं तुम्हाला अपेक्षित आहे आणि जर महायुती झाली नाही तर भारतीय जनता पार्टी कुठल्या पक्षाला सोबत घेऊन पुढे जाणार?
महायुती झाली तरी त्या गावगाड्यामधलं आज पाहतो आपण निवडणूक आहे अर्थकारणाकडे झोकलेल्या आहेत. महायुती करण्यामागचा उद्देश की कुठंतरी असणाऱ्या स्थानिक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, तर कार्यकर्त्यांमधला कुठंतरी वादविवाद गेली 5 वर्ष त्यांच्याकडे टिकून राहतो. ही एक भावना जर मनामध्ये घेतली आणि अर्थकारणाकडं कुठंतरी उद्ध्वस्त होण्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीने चांगले नगरसेवक आणि चांगले कार्यकर्ते घडवणारी ही खरी पहिली पाठशाळा म्हणावं लागेल, कारण यातूनच उद्याचा राज्यात आणि देशात जाणारा कार्यकर्ता निर्माण होत असतो. त्यामुळे एक आपण चांगल्या उद्देशाने जर एकत्रित आलो, एकत्र विचार केला तर काही गोष्टीला एक चांगला समर्पक असा गुणवंत कार्यकर्ता आज या महाराष्ट्र जिल्ह्यात, महाराष्ट्रात असं जाऊ शकतो.
धन्यवाद आपा, दैनिक मावळशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.